मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, इंडियन कोस्ट गार्डमध्ये नाविक आणि यांत्रिक पदासाठी 2025ची प्रक्रिया भरती चालू आहे. 10वी आणि 12वी डिप्लोमा धारकासाठी संरक्षण दलात सामील होण्यासाठी संधी आहे. म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही 10वी पास झाला असेल, 12वी पास झाला असेल, तर तुम्हाला खूप चांगली संधी आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, इंडियन कोस्ट गार्ड भरती 2025. पदाचे नाव आहे नाविक जनरल ड्युटी GD, नाविक डोमेस्टिक DB यांत्रिक. एकूण जागा आहेत 730. यांत्रिक आणि नाविक पदासाठी अर्ज करण्याची पद्धत आहे ऑनलाईन. आणि मित्रांनो, तसेच तुम्हाला सांगतो, नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण महाराष्ट्र. तर मित्रांनो, अजून तुम्हाला सांगतो, ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची तारीख आहे 11 जून 2025. म्हणजे मित्रांनो, 2 दिवसापासून अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि शेवटची तारीख आहे 25 जून 2025. म्हणजे मित्रांनो, 25 जूनच्या अगोदर तुम्ही हा फॉर्म भरला पाहिजे, नाहीतर तुम्हाला हा फॉर्म भरता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की आता परीक्षेची संभाव्य तारीख किती आहे. म्हणजे मित्रांनो, ही परीक्षा नोव्हेंबर महिन्यामध्ये होऊ शकते अशी मित्रांनो इथे लिहून दिलेली आहे. त्यानंतर ही परीक्षा 2026मध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये पण होऊ शकते. तो यासाठी तुम्हाला काय काय मान्यताप्राप्त बोर्डातून गणितामध्ये 12वी उत्तीर्ण असणं पाहिजे आणि तेही चांगल्या मार्काने. नाविक पदासाठी मान्यताप्राप्त बोर्डातून तुम्हाला कमीत कमी 10वी असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही 10वीची परीक्षा देणं, ते चांगल्या मार्काने पास होणं आवश्यक आहे. आता तुम्हाला सांगतो त्यासाठी वयोमर्यादा कोणते कोणते आहेत. मित्रांनो, तुमचं वय 18 वर्ष पूर्ण असायला पाहिजे आणि कमाल तुमचं वय 22 असायला पाहिजे. जन्मतारीख तुमची ही ऑगस्ट 2004 ते 2008 दरम्यान असायला पाहिजे. जर कमी असेल तर तुम्हाला घेणार नाहीत, जास्त असेल तर तुम्हाला पण घेणार नाहीत. यांत्रिक पदासाठी उमेदवाराचं जन्म हे 1 मार्च 2004 ते 1 मार्च 2008पर्यंत असायला पाहिजे. आणि मित्रांनो, वयामध्ये सवलत आहे. जो कोणी विद्यार्थी SC कॅटेगरीचा आहे त्यांना वयामध्ये सवलत आहे कमीत कमी 5 ते 6 वर्ष आणि जो उमेदवार OBCचा आहे त्यासाठी 3 वर्षाची सवलत आहे. मित्रांनो, तुम्हाला आता सांगतो की अर्ज शुल्क किती आहे, म्हणजे तुम्ही अर्ज भरण्याची फी किती आहे. जनरल आणि OBCसाठी आहे उमेदवारांसाठी 300 रुपये आणि SC आणि STच्या उमेदवारांसाठी 0 रुपये आहे. म्हणजे त्यांच्यासाठी कोणती पण फीस नाही आहे. आता मित्रांनो, तुम्हाला सांगतो निवड प्रक्रिया काय आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, निवड प्रक्रिया ही संगणकाद्वारे आहे, म्हणजे ऑनलाईन पण आहे, संगणकाद्वारे पण आहे, संगणकाद्वारे आहे. ही परीक्षा उमेदवारांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार घेतली जाईल. शारीरिक क्षमता चाचणी म्हणजे फिजिकल टेस्ट PFT यामध्ये धावणे, उठबस करणे आणि पुलअप्स यासारख्या गोष्टींचा समावेश आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरी बाजू ती म्हणजे कागदपत्र पडताळणी. म्हणजे मित्रांनो, उमेदवाराच्या मूळ कागदपत्रे तपासणी केली जाईल. त्यानंतर मित्रांनो, वैद्यकीय चाचणी, उमेदवार कसा अपंग आहे का काय नाही, शरीरयष्टी कशी आहे याबद्दलची पण चाचणी केली जाते. मित्रांनो, तुम्हाला आता सांगतो की तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलो आहे आणि तुम्ही इथे पण बघू शकता, इथे पण लिंक आहे जॉईन इंडियन coastguard.cdac.in. मित्रांनो, तुम्हाला ह्या संकेतस्थळाला भेट द्यायचं आहे आणि इथून तुम्ही काळजीपूर्वक फॉर्म वाचून हा फॉर्म भरायचा आहे. एकदम सोपा आहे. फक्त आणि फक्त ॲटलिस्ट 20 ते 30 मिनटं लागतील हा फॉर्म भरण्यासाठी. त्यामुळं तुम्ही अगोदर वाचा, वाचून हा फॉर्म भरा. एकदम चांगली जॉबची अपडेट आहे. तर मित्रांनो, ही होती आजची जॉबची अपडेट. कशी वाटली काय नाही कमेंट करून नक्की सांगा. जर का तुम्हाला मराठीमध्ये अशाच प्रकारे जॉबची अपडेट, नवीन जॉब्स, ऑनलाईन जॉब्स, गव्हर्नमेंटचे जॉब याबद्दल दररोजच्या दररोज तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही एक काम करा, ते म्हणजे या व्हिडिओला लाईक करा आणि या यूट्यूब चॅनलला म्हणजे Marathi Currency या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.